सुनीलजी, एक मिनिट बाजूला होता. सर का सुनील भाऊ मागे व्हा, रिक्षा बनेल पाहिजे.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी MIDCPoliceStation येथे MIDC परिसरातील ई सेक्टरमधील जी आनंद बॅटरी कंपनी आहे त्यातील बॅटरी बनवण्यासाठी वापरण्यात येणारं जे शिसे असतं ते जवळपास 325 किलो आणि 97,000 किमतीचं चोरी गेल्याची तक्रार दाखल झाली होती. त्यावरून CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 561/25 BNS 305 331 3(4) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी बबन आव्हाड, त्यांची पूर्ण DB team यांनी याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि पुराव्याच्या आधारावर गुन्ह्याचा तपास सुरू केला. त्यातून जी माहिती समोर आली त्यात शहरातील जो अट्टल गुन्हेगार आहे मोहसिन शेंबड्या व त्याच्या साथीदारांनी सदरचा गुन्हा केल्याचं आपल्याला माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांना आपण ताब्यामध्ये घेतलं. त्यात त्यांनी कबुली दिली की सदरचा गुन्हा हा त्यांनी केलेला आहे. यामध्ये मोहसिन शेंबड्या व इम्रान हारून सय्यद यांना या गुन्ह्यामध्ये 2 तारखेला अटक करण्यात आलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी पण घेतलेली आहे. त्यांच्या कबुलीमध्ये यांनी अजून 2 साथीदारांचे नाव घेतले की त्यांच्या सहकार्याने हा गुन्हा केलेला आहे. यांच्याकडून आपण जे शिसं 327 किलो चोरीला गेलेले होते ते शिसे जप्त केलेले आहे. तसेच त्या गुन्ह्यामध्ये जे वाहन वापरलं होतं रिक्षा, 3 चाकी रिक्षा, तिची अंदाजे किंमत 2 लाख आहे. हे सगळं आपण त्यांच्याकडून जप्त केलेलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा प्रमोद लाडवंजारी हे करत आहे.
दोनच आरोपी होते का सर गुन्ह्यामध्ये?
गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपी होते. 2 जणांना आपण अटक केलेली आहे.
ओके.